नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मसाले भात करून दाखवणार आहे. <clears throat> आपला साधा साधा सोपा मसाले भात. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, एक ग्लास तांदूळ, कुठलाही घ्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. आणि त्याच्यामध्ये मी तुरीची डाळ टाकलेली. हे तांदूळ धुवून घेतलेले आहे मी अर्धा तास, आणि त्याच्यामध्ये एक वाटी तुरीची डाळ टाकलेली आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, मटार घेतलेला एक वाटी, फ्लॉवर घेतला एक वाटी. फ्लॉवर आवडीनुसार, कोणाला आवडत नाही फ्लॉवर तर आवडीनुसार तुम्ही फ्लॉवर घालू शकता. टोमॅटो घेतलेला एक चिरून, एक <clears throat> चार लवंगा, चार मिरे आणि तीन वेलची घेतलेली आहेत. ही दालचिनी पूड आहे. फोडणीसाठी जिरं, मोहरं, हिंग आणि आपला घरचा मसाला. तर आता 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 आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी गॅस चालू करते. तर हे तेल मी दोन पळ्या तेल घेतलेलं आहे. आपलं तेल आता चांगलं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी आणि हा जो थोडासा गरम मसाला घेतलेला आहे तो, थोडंसं हिंग आणि हा बारीक चिर हा उभा चिरलेला कांदा. आपल्याला हे परतवून घ्यायचंय छान कांदा. हा कांदा जास्त <clears throat> परतायचं नाही, म्हणजे जास्त ब्राऊन करायचं नाही, थोडासा परतायचा आहे. मसाले भातामध्ये ना कांदा अर्धवट असा लालसर झालेला छान लागतो. एकीकडे आपण आता भातामध्ये घालायला आपल्याला गरम पाणी लागणार आहे, म्हणून मी इथे एक पातेल्यात गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. हा कांदा आपला परतून घ्यायचा आहे. आता आपण मसाले भात करणार आहे, तर त्याचे त्याला तोंडी लावायला आपल्याला छान मस्त चटकदार लोणचं पाहिजे. त्याच्यामुळे मी तुम्हाला लिंबाचं लोणचं, झट झटकीपट लिंबाचं लोणचं मी आता करून दाखवणार आहे. अगोदर आपण आता हा भात शिजवून घेऊया. तर हा थोडासा लाल झाला आहे कांदा आपला. आता याच्यामध्ये हा एक चिरलेला टोमॅटो टाकते. तेजपत्ता मी मगाशी नाही टाकलेला आहे, कारण तो तो जळून जातो लगेच, म्हणून मी आता ह्याच्यात टाक घालते. आणि आलं लसूणची पेस्ट घेतलेली मी, आलं लसूण आलं लसूणची पेस्ट घेतलेली मी सांगायची विसरले. आलं लसूण आणि कोथिंबीर ह्याच्यामध्ये मी बारीक केलेलं आहे. आता हे मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. हे थोडंसं परतवून घ्यायचं आहे आणि मग आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. ह्याला खूप लाल नाही करायचं आहे, भातामध्ये हे शिजणार आहे आणि त्याच्यामध्ये ते छान लागतं. खूप जर तुम्ही एकदम ब्राऊन केला तर मग जास्त टेस्ट नाही देत भाताला. त्याच्यात थोडंसं आलं लसूण घेतलेलं आहे, त्याचं वाटण आहे. हे असं परतवून घ्यायचं.
आता हा मटार आहे तो मी ह्याच्यात टाकते. हा फ्लॉवर आहे, धुवून ठेवलेला आहे. कोणाच्या आवडीनुसार तुम्ही टाका, कोणाला आवडतो कोणाला नाही आवडत. हे शेंगदाणे हे जुन्या पद्धतीचे, पूर्वी बायका शेंगदाणे तुरीची डाळ टाकून मसाले भात करायच्या. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, थोडंसं गॅस बारीक करणार आहे. त्याच्यामध्ये घालणार आहे मी थोडंसं मीठ. पुन्हा आपल्याला मीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये, थोडंसं मीठ घालते. आणि आपला घरगुती मसाला आहे हा, तो थोडासा तुमच्या तिखट कसा पाहिजे तसा हा घरगुती मसाला आहे, थोडासा मी घालते. आणि ह्याला छान असं परतवायचं आहे. आलं लसूण घातल्यामुळे त्याचा फार छान वास वास येतोय. आता थोड्या वेळ ह्याच्यावर मी थोडंसं ह्याला एक दोन मिनिट झाकून ठेवणार आहे. तर दोन मिनिट झाले, ह्याला छान वाफ आली आहे, परतून झालं हे छान. ह्याच्यामध्ये हे धुतलेले तांदूळ मी घालतीये. त्यांना पुन्हा परतवून घ्यायचं. पाणी उकळलेलं आहे तर मी गॅस बंद करते. चल, आता हे तांदूळ परतून झाले, हे गरम पाणी आपण त्यात घालूया. जास्त नाही घालायचं, थोडंसं घालायचं, कारण भात पण असा आपला मोकळा व्हायला पाहिजे. जसे तुमचे तांदूळ नवीन जुने जसे असतील त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घाला, पाणी ॲड करा. भा तांदूळावर एवढं एवढं बोट पाणीवर आलं पाहिजे. आता मी एक दीड ते दोन ग्लास पाणी ह्याच्यात घातलेलं आहे. आता ह्याला उकळी एक छान उकळी येऊन द्यायची आहे त्याला. गॅस बारीक करायचा आणि पॅक झाकण ठेवायचं त्याच्यावर. थोडीशी दालचिनी पावडर ह्याच्यावर घालते मी, थोडीशी चिमटीभर टाकायची.
थोडीशी चिमटीभर साखर, म्हणजे एकदम थोडीशी टाकायची, एक चवीसाठी, वेगळ्या प्रकारची त्याला चव येते मसाले भाताला, म्हणून थोडीशी साखर घालायची त्याच्यामध्ये, छान लागते. आता ह्याला चांगली उकळी येऊ द्या. छान उकळला किंवा आपण गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं त्याच्यावर. तोपर्यंत मी तुम्हाला लिंबाचं लोणचं कसं करायचं त्याची रेसिपी दाखवते. आता ह्याला छान उकळी आलेली आहे. तर आपण काय करायचं, आता गॅस बारीक करणार आहे मी आणि ह्याच्यावर असं पॅक झाकण ठेवून द्यायचं. वीस मिनटं ह्याला पंधरा मिनटं लागतील. आता हे आपण असंच शिजून द्यावं. तोपर्यंत आता मी तुम्हाला लोणच्याची रेसिपी सांगणार आहे. आता मी लिंबू लोणचे मसाला दाखवणार नाही. ह्याला गॅस लागत नाही, ह्याला तेल लागत नाही, हा असं झटकीपट तयार होतो आणि हा आठ ते दहा दिवस आरामशीर टिकतो हे लोणचं. तर मी माझ्याकडे आत्ता घरामध्ये तीन लिंबू होते मोठी मोठी, ते मी चिरली आहे, स्वच्छ धुवून स्वच्छ पुसायची त्याला आणि त्याच्यातल्या सगळ्या बिया काढायच्या. का होतं, थोडीशी जरी बी राहिली ना की ते आपलं लोणचं कडू होणार, म्हणून <clears throat> स्वच्छ धुवून पुसून असे चिरून घ्यायचं, त्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या. वाटीवर साखर, लोणचे मसाला, लिंबाचा लोणचे मसाला तुम्ही कुठला पण घ्या, लिंबू लोणचे मसाला. आता हे आपल्याला सगळं एकत्र वाटायचं आहे याच्यामध्ये. तर मी काय आपल्या अंदाजाने टाकायचे, कमी अधिक तिखट, चवीप्रमाणे मीठ. आता हे मी याच्यामध्ये घालते मिक्सरमध्ये. आता ही एक वाटी साखर घेतली, पण मी आता अर्धी वाटी घालणार आहे साखर. अर्धी वाटी साखर घातली आहे. मसाला तिखट आहे हा मसाला, त्याच्यामुळे आपल्याला लागत लागत घालायचा आहे. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे लोणचं मी मीठ घातलेलं आहे. आता हा मसाला मी मिक्सरला बारीक करणार आहे. आता हे आपल्या हे लिंबाचं लोणचं तयार झाले बघा. हे सालीसहित बारीक वाटायचं. मी तुम्हाला दाखवल्या त्याप्रमाणे साखर आणि मी केपरचा लो लिंबू लोणचे मसाला वापरला आहे, ते घालून त्याच्यामध्ये साखर, चवीपुरतं मीठ घालून हे असं एकदम सालीसकट बारीक करायचं. एकदम टेस्टी आणि छान लागतं हे लोणचं. भातावर तोंडी लावायला वगैरे, वरण भात, मसाले भात छान लागतं. हे तुम्ही पॅक बंद झाकण करून फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालतं आणि बाहेर हे आरामशीर आठ दिवस राहतं, हे काही खराब होत नाही. ह्याला तेल नाही लागलं, ह्याला गॅसवर शिजवलं नाही, काही नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे लिंबाचं लोणचं मी केलेलं आहे. आता आपला भात शिजलेला आहे, बघूया आपण. तर मसाले भात आपला झाला आहे, हे पहा, हे छान शिजलाय. आता तो आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता आपलं हे मसाले भात आणि लिंबाचं लोणचं आपलं हे तयार झालं आहे. आता हे तुम्ही करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की मसाले भात कसा झाला आहे. धन्यवाद.